हॅलो, नमस्ते. मी छान आहे, आपणही सगळे मस्त आहात अशी अपेक्षा करते. आता आनंद, संतोष, हा आनंद का नाही आपण बाहेर शोधत जातो. खरं तो आनंद आपल्यातच आहे. होय, तुम्हाला वाटते ना, खरंच आपल्यात आहे. आपण कित्येक वेळा म्हणतो, नाही मी मोठे घरात राहायला गेल्यावर का नाही नंतर मी खुश होणार आहे, आनंदी होणार आहे. मी मोठी गाडी घेतल्यावर आनंदी होणार आहे. माझे मुलांचं शिक्षण झाल्यावर मी आनंदी असणार आहे. त्यांना नोकऱ्या लागल्यावर मी आनंदी होणार आहे. मी रिटायर झाल्यावर का नाही मी मग एकदम आनंदी असणार आहे. असं लोकांनी बोलताना आपण ऐकतो. अहो, आपलं आयुष्य म्हणजे हा एक प्रयाण आहे. आपण सगळे प्रयाण करत असतो. आपण हे प्रयाणाचं काळ पण सुखकर करायला पाहिजे. आणि हे आपलं प्रयाण किती मोठं आहे, किती छोटं आहे, कोणाला माहीत नाही आहे. आपलं स्टेशन आल्यावर आपण उतरणार, पण तर स्टेशन आपलं कुठलं आहे आपल्याला माहीत नाही आहे. आपण समुद्राच्या लाटा थांबल्यावर मग मी समुद्रात पाय घालीन म्हणत असतो. हे चुकीचं आहे. आपण प्रत्येक क्षण हा आनंदात घालवायला पाहिजे. आणि हा आनंद आहे, आपल्यातच आहे. आपण उगी पुढे नंतर मी आनंदी होईन, अमुक झाल्यावर आनंदी होईन असं ठरवत असतो. ॲक्च्युअली तसं नाही आहे. हे बघा, एकदा काय झालं, गौतम बुद्ध आपले डिसायपल्स बरोबर चाललेले होते. ते पुढे जाताना त्यांना एक माणूस नदीचे किनाऱ्यावर नदी ओलांडायला थांबलेला दिसला. ते विचारला, का बाबा, का तू थांबलायस? तसं तो म्हणाला, मी हे नदीचं प्रवाह म्हणजे पाणी कधी थांबते म्हणून वाट बघत थांबलेलो आहे. तर पाणी थांबलं का नाही मग मी ही नदी क्रॉस करणार आहे. हे बघा, हे शक्य आहे का? नदीचा प्रवाह कधीतरी थांबणार आहे का? नाही. कितीतरी वर्षांपासून त्या नद्या वाहत आहेत, आत्ताही वाहतात, पुढेही वाहत राहणार आहे. त्याला कधीच एंड नसते.
इन the same way आपलं आयुष्य पण, आयुष्यात पण चांगल्या गोष्टी येत असतात, काही दुःखद प्रसंग पण येत असतात. म्हणून मी हे झाल्यावर आनंदी होईन, तो झाल्यावर आनंदी होईन, असं आपण बिलकुल वाट बघत बसायचं नाही. जो क्षण आपल्या हातात आहे तो क्षण आपले आनंदाचा आहे आणि तो क्षण आपण अगदी आनंदानं, अगदी खुशीत घालवायचा. नाही ते काय उपयोग आहे आपल्या आयुष्याचा? देवानं आपल्याला एवढं सुंदर आयुष्य दिले, काही उपयोग आहे? आपण कायम रडत दुःख करत बसलो की काही उपयोग आहे का? बिलकुल नाही आहे. त्यामुळे आपण आनंदात राहायला शिकायला पाहिजे आणि आनंद कुठल्याही बाहेरचे वस्तूंना मिळत नाही, लक्षात ठेवा. आनंद आपलेतच असतो. आपण दुःख पण आपण ओढून घेत असतो. माझ्याकडे अमुक नाही आहे, माझ्याकडे तमुक नाही आहे म्हणून दुःखी असतो. म्हणजे दुःख कोण देते आपल्याला? आपल्या आपण देते. अहो, ॲटलिस्ट एवढा तर विचार करा की आपल्याला देवानं हात, पाय, डोळे, नाक हे सगळं व्यवस्थित दिलेलं आहे. ह्या जगात कितीतरी लोक आहेत जे हे सुंदर जग बघू शकत नाहीत किंवा चालू शकत नाहीत. तसं असताना आपल्याला हे सगळं मिळालेलं आहे का नाही? मग आपण आनंदी राहायला पाहिजे ना. मग कशाला आनंद शोधत चाललाय? हे झाल्यावर मी आनंदी होईन, तो झाल्यावर मी आनंदी होईन. उद्या कधीच येणार नाही. There is no tomorrow. त्यामुळे आजचा क्षण हा महत्त्वाचा आहे. ह्या क्षणाचा आपण उपयोग करायला पाहिजे. आता उपयोग करायचा म्हणजे कोणासाठी करायचा? स्वतःसाठी तर करायचंच आहे. स्वतःला जगायचं आहे, स्वतःच्या फॅमिलीसाठी. तर हे सगळं झालं. ह्याच्यानंतर आपल्याला आनंद कशाने मिळतो माहिती आहे का? आपण लोकाला देतो त्यातनं आनंद मिळतो. हे लोकाला द्यायचं पण आपण शिकायला पाहिजे. आता लोकाला द्या म्हणताना तुम्हाला वाटेल मॅडम पैसे द्यायला सांगतात. नाही, तुमच्याकडे भरपूर असलं की द्या, हरकत नाही, आपण देऊ शकतो. दानधर्म वगैरे कशासाठी? तेवढेसाठीच असते. त्याच्याशिवाय जे काही तुमच्याकडे आहे तर तुम्ही देऊ शकता.
पूर्वी का नाही, माझं लहानपण सगळं खेडेत गेलेलं आहे. मी तुम्हाला सांगितले पण, तर घर पण तुम्ही बघितलं असेल, माय ग्रँडमदर्स होम म्हणून टाकलेलं आहे ते. हां, तेव्हा का नाही आमच्याकडे काय असायचं, आता सपोज आमच्याकडे खूप वांगी आली, मग आम्ही आजूबाजूचे सगळे लोकांना द्यायची नेऊन, त्यांच्याकडे काही आलं ते वाटायचे. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी विकायचं प्रश्नच नव्हता, तिथे विकतच नव्हते लोक. विकायचं कसं, सुपारीच्या बागा सुपारी एवढी विकली जायची, त्याच्यावरनं सगळ्यांचं घरदार सगळं चालायचं छानपैकी. पण बाकीच्या सगळ्या गोष्टी भाजी बीजी कधी विकलेलं नाही. सगळं आपल्याला हवं एवढं ठेवून घ्यायचं, बाकी आजूबाजूचे लोकांना वाटून द्यायचं. किती आनंदाचे क्षण होते ते. आजही विलेजमध्ये जावा तुम्ही, कुठल्याही खेडेत जावा, बघा ते शेतकरी भरभरून देतात. अहो, कांद्याची पोतेची पोती आपल्या गाडीत ठेवतात आणि हे केळेचे घड, केळी त्यांचे असली की केळेचं घड कापून तुमचे गाडीत ठेवतात. आपल्याला आश्चर्य वाटते. आपण का म्हणजे सिटीमध्ये प्रत्येक गोष्टी पैसेनं मोजतो, पण नाही आहे, ते लोक असं देतात, आपल्यालाच आश्चर्य वाटते, किती आहेत, किती सुखी आहेत ते, आनंदी आहेत. त्यामुळे आपण पण आयुष्यात आनंदी राहायला हे सुद्धा एक मोठं कारण आहे. आपण लोकाला द्यायला शिकायला पाहिजे. तुमच्याकडे ज्ञान आहे ना, ज्ञान द्या. आपण आयुष्यभर काही पैशासाठी ज्ञान विकत नाही आहे. आधी ठीक आहे, तुम्ही नोकरी करत असताना तेव्हा आपण पैसे सर्व घेत होतो, आपलाही घरदार मुलं बाळं चालायला पाहिजे, ठीक आहे. आता काही आपल्याला पैशाची गरज नाही आहे. त्यामुळे आपण हे फ्री ऑफ कॉस्ट, आणि आत्ता तरी आपल्याला इंटरनेटमुळे किती सायन्सनं दिलेलं आहे बघा. आता मी घरात बसून बोलतीये तुमच्याशी आणि तुम्ही तुमचे घरात बसून ऐकता. तुम्हाला हवं असलं ते घेऊ शकता, नको ते सोडू शकता. इन the same way कुठलाही कितीतरी विद्या हे नेटवरनं आपण शिकू शकतो आपल्या आवडीप्रमाणे. त्यामुळे हे द्यायला सुद्धा आपण शिकू शकतो आणि आपल्याला खूप चांगलं माध्यम मिळालेलं आहे. आपण आपले घरात बसून आपल्याकडे काय आहे तर जगाला, जगाला म्हणते मी, पूर्वी लिमिटेड होतं, आत्ता तसं नाही आहे, जगाला आपण देऊ शकतो. अहो, दोन छान आधाराचे शब्द द्या. माणसांना किती छान वाटते. पण तो सुद्धा आपल्याकडे नाही. आपण दुसऱ्याला दुःख कसं द्यायचं, टोचून कसं बोलायचं, हां, हे विचार करत असतो. हे सोडूया आजपासून आपण. आपल्याला चांगलं बोलता येत असलं तर बोलूया. कोणाला आपल्या शब्दानं धीर मिळत असलं तर तो धीर देऊया. त्यांना आनंद मिळत असला तर आनंद देऊया. त्यांना देताना का नाही आपल्याला पण कितीतरी पटीनं मिळते. आपल्याकडे एक म्हण आहे बघा, जे आपण आपल्याला आपल्याला मला मला म्हणून ठेवतो का नाही तर लोकाला जाते. जे काही आपण लोकाला देतो का नाही तर आपल्याला येते. त्यामुळे आजपासून आपण छानपैकी जे काही आपल्याकडे आहे तर इतरांना पण द्यायला शिकूया. आणि हे तर खूप आनंद आहे. आणि आनंद शोधायला कुठेही जायला नको, आपल्यातच आनंद आहे. त्यामुळे आपण आनंदी होऊया. Have a good day.